मुंबई अहमदाबाद महामार्गावर काल सकाळी ट्रक व टेम्पोमध्ये भीषण अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये टेम्पो चालकाचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई अहमदाबाद महामार्गावरील गुजरात वाहिनीवरील बुधवारी काल 21 मेला सकाळी झालेल्या भीषण अपघातात टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झाला. वैतरणा पुलाजवळ गुजरातच्या दिशेने जात असलेला ट्रक क्रमांक MH 04 EB 8393 टेम्पोने धडक दिल्याने अपघात झाला होता. या दुर्घटनेमुळे गुजरात मार्गिकेवरील वाहतूक प्रभावित होऊन महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. महामार्गावरील दुर्वेस गावातील गुजरात वाहिनीवरील वैतरणा नदीवरील पुलाजवळ सकाळच्या सुमारास भरधाव वेगातील टेम्पो क्रमांक DD 01 F 9198 गुजरातच्या दिशेने जात असलेल्या ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने अपघात झाला होता. यामुळे टेम्पोच्या केबिनचा चक्काचूर झाला होता. टेम्पो चालक गंभीर जखमी अवस्थेत केबिनमध्ये अडकून पडला होता. स्थानिक ग्रामस्थ, वाहतूक पोलिसांनी क्रेन आणि जेसीबीच्या साहाय्याने केबिन मोकळी करून चालकाला बाहेर काढले, परंतु तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर मनोरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. त्यानंतर मृतदेह कुटुंबाच्या स्वाधीन केला. गुजरात मार्गिकेवर अपघातामुळे मोठी कोंडी झाली होती. चालकाला बाहेर काढल्यानंतर अपघातग्रस्त वाहने क्रेनच्या साहाय्याने महामार्गावरून हटवण्यात आली. तर या घटनेचा मनोर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून या घटनेचा अधिक तपास मनोर पोलीस करत आहेत.